पाणीवेस तालीम गणेशोत्सव मंडळाच्या वतीने भाजपा उमेदवारांचा जंगी सत्कार. पाणीवेस तालीम गणेशोत्सव मंडळाच्या वतीने भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार अमर पुदाले, प्रवीण दर्गो पाटील तसेच प्रभाग क्रमांक चौदाचे उमेदवार तुषार पवार यांच्या हस्ते पाणीवेस गणपतीची महाआरती करण्यात आली व मंडळाच्या वतीने जंगी सत्कार करून शुभेच्छा देण्यात आले. पाणीवेस तालीमची भाजपाला नेहमीच साथ आशीर्वाद हा असतोच, यापुढेही राहील अशी प्रतिक्रिया भाजपाचे अधिकृत उमेदवार अमर पुदाले यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर व्यक्त केली. सदर प्रसंगी पाणीवेस तालीमचे विक्रांत मुन्ना वानकर, महादेव गोटू पवार, अक्षय देवरे, सुभाष गुरुजी पवार, अक्षय वानकर, आकाश चव्हाण, आप्पा पवार, प्रसाद झुंजे, शिवराज झुंजे, सिद्धेश थोबडे, प्रवीण वाले, अमित काबणे यांच्यासह पाणीवेस तालीमचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा.
आज नवीन वर्षानिमित्त श्रीच्या पूजेचं आयोजन पाणीवेस मंडळाच्या वतीने केलं होतं. या ठिकाणी प्रभाग आठ, प्रभाग चौदा सर्व इच्छुक उमेदवारांचं हस्ते या ठिकाणी सत्कार के- सत्कार करण्यात आला व पाणीवेस मंडळाच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. आतापर्यंतचा इतिहास जर बघितला, ज्याच्यासोबत पाणीवेस मंडळ आहे त्याच्या पदरात यश आहे. या ठिकाणीतील सर्व कार्यकर्ते श्री चंद्रकांत काका वानकर, मुन्नाभाई वानकर, सुभाषजी पवार, पंकज काटकर, मोटू पवार, प्रसाद झुंजे हे लोक आजपर्यंत सातत्यानं भाजप पक्षाच्या सोबत राहून प्रत्येक वेळेस पक्षाच्या अडचणीत यांचं मोठं मोलाचं योगदान लाभलेलं आहे. ह्याच्या पुढे देखील ह्या सर्वांच्या असाच आशीर्वाद आमच्या सर्व उमेदवाराच्या पाठीशी राहो एवढी विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.